ऊस शेतीला फाटा देत कृष्णाकाठच्या बोरगाव येथील प्रगतशील शेतकरी शिवाजी बापूबिरू वाटेगावकर फळ पिकांचे प्रयोग करतायत. आधुनिक शेतीची कास धरत त्यांनी आजवर द्राक्ष, पपई फळबागेतून यशस्वी उत्पादन घेतलंय. नुकतंच त्यांनी 11 महिन्यात 11,55,000चं जी-9 केळीचं उच्चांकी उत्पादन घेत नवा आदर्श घालून दिलाय. यंदाच्या अतिपावसातही त्यांनी केळीबागेचं व्यवस्थापन कसं केलं, पाहूयात या व्हिडिओतून.
मी शिवाजी बापू वाटेगावकर, राहणार बोरगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मी केळीचं 77 टन उत्पादन घेतलं 2.5 एकऱ्यामध्ये. मला सरासरी 15 रुपयानं दर लागला. त्याच्यामुळं माझे 11,55,000 वरती काहीतरी झाले. तर मशागतीपासून सांगतो की मी सुरुवातीला हे रान ऊस होता याच्यामध्ये, मग ऊस काढा गेल्याच्या नंतर 2 वेळा नांगरून घेतलं. 2 वेळा नांगरून घेऊन त्याला उरटून घेतलं. उरटल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये शेणखत टाकलं 22 डम्पिंग. 22 डम्पिंग शेणखत टाकल्याच्या नंतर मी त्याला परत रोटर मारला. रोटर मारून 6 फुटानं बेड सोडल्या. 6 फुटानं बेड सोडल्याच्या नंतर त्याला ड्रीप वगैरे टाकून घेतली. मग 20 फेब्रुवारीला आपण ह्याची लागण केली. मला 20 जानेवारीला करायची होती, पण ते जमलं नाही, म्हणजे रोपं मिळाली नाहीत कंपनीतनं. आपण मी त्याला सुरुवातीला 4-4 दिवसाच्या फरकानं 3-4 आळवण्या दिल्या आणि तिथून पुढं मग मला ड्रिपनं जी सोडायची लागवड असते हे मी आठवड्याला सोडत राहतो. वरचं भेसळ डोस जो असतो तो कोळवायच्या टायमाला, त्याला म्हणजे भरणी लावायच्या टायमाला मी भेसळ डोस एक टाकला होता. तेवढ्यावरती माझं एवढं चांगलं उत्पन्न आलेलं आहे. म्हणजे जे अपेक्षित नव्हतं त्याच्यापेक्षा पण जास्त पाऊस आला, त्याच्यामुळं मला ॲव्हरेजमध्ये थोडासा अजून फटका बसला. पाऊस नसता तर अजूनसुद्धा मला चांगली केळी आणता आली असती असं मला वाटतंय.
मशागतीसह सेंद्रिय आणि रासायनिक खतांचा योग्य वापर करत त्यांनी उत्पादनाचा दर्जा वाढवलाय. तज्ज्ञांच्या सल्ल्यानं आणि अनुभवातून केळीचं योग्य व्यवस्थापन केलं असून आता केळीचा खोडवा व्यवस्थापन देखील करतायत. कृष्णा काठावरील शेतकऱ्यांनी उसाला पर्याय म्हणून केळी उत्पादनाकडे वळावं, यामुळे जमिनीचा पोत देखील चांगला राहण्यास मदत होत असल्याचं त्यांनी सांगितलं. local18साठी सांगलीहून प्रीती.